नमस्कार मंडळी, तुमच्यासाठी नवीन ब्लॉग. बघा किती पाऊस आलेला आहे, खूपच पाऊस आहे बरं का, आणि वारं पण खूप सुटलं आहे. वा, एवढा पाऊस चालू आहे. तुमच्याकडे आहे का सांगा बरं कमेंट करून पाऊस. अचानक एवढा पाऊस आला बरं का. वा बा बा बाबा, खूप पाऊस आहे, खूप. किती पाऊस आहे. विजा बी खूप चमकता आहे. वारं बघा किती वारं सुटलेलं आहे. बाबा बाबा, खूप पाऊस, खूप पाऊस आहे. मिस्टर गेले गावाला, तिकडं आहे का नाही पाऊस काय माहिती सासरवाडीला. मी या पावसामुळंच नाही गेले कुठं. बाई खूप पाऊस आला ग माय. बाबा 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 बाबा, आपण इकडं कडाकडान दाखवायचा प्रयत्न करू. मी बी भिजायला लागले. हे बा बाबा किती पाऊस आहे. आ माझ्या मी भिजायला लागली. अरे बापरे, किती गर्जना देतोय पाऊस बघा. तो सांगतोय सावधान, पाऊस सांगतोय घरात जा, बाहेर निघू नका. आहे का तुमच्याकडे एवढा पाऊस सांगा. दरवाजात मी कसं फिर भिजायला लागले. दरवाजा लावला असता तर लोंडाच लोंडा घरामध्ये. बापा खूप पाऊस आहे. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा कमेंट करून सर्वांनी. बघा किती पाऊस चालू आहे, विजा बी खूप चमकत आहे.